नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अरुणाचल प्रदेश येथे पार पडलेल्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाचे तीन उमेदवार निवडून आल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकोला ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांच्या नेतृत्वात अकोला येथे अरुणाचल प्रदेश येथे निवडून आलेल्या त्या तिन्ही उमेदवाराचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीणच्या वतीने दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सिव्हिल लाईन चौक येथे बँड बाजा गजरात फटाके फोडून व एकमेकांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. हा विजय ऐतिहासिक असून या निवडणुकीत अरुणाचल प्रदेशमधील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घेतलेले अथक परिश्रमाचे फळाला यश आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विकासाची पावलं पुढे पडत आहेत आणि अरुणाचल प्रदेशमधील यश हे पक्षाच्या प्रगतीचे द्योतक आहे. लोकशाहीची मूल्ये अंगीकारून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देशभर विकासाचे नवनवे आदर्श उभे करेल यात काही शंका नाही, असे मनोगत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामीणचे महिला व पुरुष पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, अजित दादा तुम आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आज ज्या अरुणाचल प्रदेशच्या निवडणुकाचे निकाल हाती आले त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमचे कार्याध्यक्ष सन्माननीय प्रफुल्लजी पटेल यांच्या मार्गदर्शनात अरुणाचल प्रदेशच्या निकालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तीन जागा चांगल्या मतांनी निवडून आल्या आणि दोन जागा अल्प मतांनी, एक जागा तर फक्त दोन मतांनी आणि दुसरी जागा फार थोड्या मतांनी पराभूत झाली. तर हे अजितदादांच्या नेतृत्वाखालील जे राष्ट्रवादी काँग्रेसची घोडदौड जी सुरू झाली त्याची ही सुरुवात आहे आणि लोकसभेच्या पूर्वसंध्येला म्हणजे लोकसभेचे जे निकाल लागतायत त्या निकालाच्या अगोदरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने गुलाल आपल्या डोक्यावर घेतलेला आहे आणि संपूर्ण त्या प्रदेशमधील लोकांनी जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर जो विश्वास व्यक्त केला त्याबद्दल मी त्या जनतेचे शतशः आभार व्यक्त करतो आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची घोडदौड होईल आणि येणाऱ्या दोन दिवसात जे काही लोकसभेचे निकाल लागतील त्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एन डी एचे जास्तीत जास्त खासदार निवडून येतील आणि मोदीजींनी जे अबकी बार चारसो बारचा जो नारा दिला तर तो नारा परिपूर्ण होण्याच्या दिशेने आज ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल आहे. आणि मी सर्व आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.